सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही महिन्यापासून पुणे शहरात जीबीएसनं शिरकाव केला. पुणे शहरात मोठ्या प्रमाणात जीबीएस संसर्ग झालेले रुग्ण आढळून आले. त्यानंतर आता नाशिक शहरात देखील जीबीएसनं शिरकाव केलेला आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात जीबीएस बाधित रुग्णावर उपचार सुरू आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात साठ वर्षीय इसमाला जीबीएसची लागण झाली आहे. जीबीएस रुग्णाची प्रकृती गंभीर असून नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. जीबीएस व्हायरस रुग्ण आढळून आल्यानं नाशिक जिल्हा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. या सर्व संदर्भात सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
अ, नाशिक कॉर्पोरेशन एरिया पाथर्डी फाट्यातले एक मेल सिक्स्टी इयर्स ओल्ड आमच्याकडे जी बी एस सिंड्रोम म्हणून ॲडमिट झाले आहेत. त्यांनी प्रायव्हेटला ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि कंडिशन क्रिटिकल असल्यामुळे त्यांनी आता सिव्हिलला शिफ्ट केलेलं आहे. सिव्हिलला आम्ही सगळे त्यांचे प्रयत्न करत आहोत आणि I C यूला ते ॲडमिट आहेत. सध्या त्यांची अ, स्थिती जी आहे थोडी क्रिटिकलच आहे. अ, ह्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की घाबरून जाण्यासारखे काही कारण नाही. जसं अगोदर आम्ही सांगितलं होतं की बाहेर खाणं क- टाळावं, बाहेरचं अशुद्ध पाणी पिणं टाळावं, अ, पाणी बॉईल करून पिलेलं आणि घरचं स्वच्छ अ, आपलं घरचं बनवलेलं जेवल्यास आपल्याला हे टाळू शकतो. आणि आजार झाला तरी घाबरून जाण्यासारखा नाही. त्याच्याकडे जे औषध उपचार आणि ट्रीटमेंट लागते ती सगळी आपली शासकीय यंत्रणेकडे अवेलेबल आहे. अ, आम्ही I D S P विंगच्या under त्यांचं सर्वेलन्स वगैरे सुरू आहे. आमच्याकडे ट्रीटमेंटचा पार्ट आहे. ट्रीटमेंटला आपल्याकडे सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहे आणि आपण सगळी काळजी घेऊ शकतो पेशंटची. हो, आपल्याकडे ज्या कन्फर्मेटिव्ह ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्या टेस्टप्रमाणे आपण त्याचं सी एस एफ टेस्टिंग आणि नर्व्ह कंडक्शन स्टडीज केल्यानंतरच आपण कन्फर्म डायग्नोज करतो आणि कन्फर्म झाल्यानंतरच आपण I D S पीला इन्फॉर्म करतो. प्रिव्हेन्शन ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या I D S पीच्या अंडर होतात आणि ट्रीटमेंट पार्ट आमच्याकडे असतो. तो प्रायव्हेटमध्ये त्यांनी मला वाटतं आठवडाभर ट्रीटमेंट घेतली आहे. तो ऑलरेडी व्हेंटिलेटरवर होता. आता त्यांनी आपल्याकडे शिफ्ट केले. आपण आता काळजी घेत आहोत. पेशंटची कंडिशन थोडी क्रिटिकलच आहे, पण सध्या स्टॅबिलाईज आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.